हाय हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, बघा मी आज गुलाबजाम बनवणार आहे. तर चला तर मग आता आपण रेसिपी का वळूया. तर चला आपण आता पीठ मळून घेऊया हे गुलाबजामचं. मी एवढं दूध घेतलेलं आहे, लागन तसं आपल्याला दूध टाकायचं आहे त्याच्यात मळताना. पाहू शकता छान ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे आणि थोडं थोडंच करून दूध टाकायचं आहे आपल्याला. जास्त टाकलं तर ते पातळ होऊ शकतं. अशा पद्धतीने मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला ह्याचा. पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपला असा गोळा बनवून झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याचे गोळे बनवायचे छोटे छोटे. बघा अगदी छोटे छोटे गोळे करायचे. हातावर चांगलं असं हे करून घ्यायचे आपल्याला, असे गोल करायचे मस्त. मी दूध टाकले, पाणी टाकलं तरी चालतंय, पिठामध्ये मळलं तरी. कोणी कोणी दुधात मळतं, कोणी पाण्यामध्ये मळतं. अशा प्रकारे आपल्याला हे छोटे छोटे गोळे करून घ्यायचेत. बघा सर्व असेच करून घ्यायचेत. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कुणाला कुणाला ही गुलाबजामची रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्की सांगा.
पाहू शकता तुम्ही, सर्व हे अशा प्रकारेच आपल्याला गोल गोल करून घ्यायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, मी अशा प्रकारे सगळे गोळे करून घेतलेले आहेत हे गोल गोल. तर आपल्याला हे गोळे आता तळून घ्यायचे तेलामध्ये. पाहू शकता तुम्ही. पाहू शकता मैत्रिणींनो, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल तापत ठेवलेले आहे. आपलं तेल गरम होस्तोवर आपण इकडं पाकाची तयारी करूया. तर गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे पहा तुम्ही. तर त्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. एक 2 ग्लास मी पाणी घेतलेले आहे. आपल्याला अजून पाणी लागणार आहे. जेवढं आपल्याला पाक करायचं तेवढं आपण पाणी ह्याच्यामध्ये टाकूया. साधारण मी बघा 3 ग्लास पाणी टाकलेले आहे, थोडं कमी. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही एक वाटी मोठी साखर टाकून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला अजून अर्धी वाटी साखर टाकायची. आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचे, वेलची टाकून द्यायची पाकामध्ये. तोपर्यंत आपण इकडं तेल तापले का पाहूया. आता मैत्रिणींनो, तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे गोळे टाकून घ्यायचेत आणि मंद गॅसवरच तळायचेत आपल्याला, फास्ट गॅसवर तळायचे नाही. फास्ट गॅसवर जर तळले तर आतून कच्चे राहू शकतात. हलक्या हाताने असं हलवायचं बघा.
खूप छान होतं ते गुलाबजाम. छान सोनेरी कलर येस्तोवर आपल्याला फ्राय करायचे चांगले तेलामध्ये. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या गुलाबजामची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. बघा अशा पद्धतीने आपल्याला छान असे गोल्डन कलर आले पाहिजे. आणि मंद गॅसवरच तळा, फास्ट गॅसवर तळू नका. पाहू शकता आपले झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. मस्त कलर आलाय का नाही? दुसरे आपण आता याच्यात सोडून घेऊया तेलामध्ये. हे पण छान असे सोनेरी कलर येस्तोवर आपल्याला हे तळून घ्यायचेत. पाहू शकता मैत्रिणींनो, आपले हे पण छान गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया, गॅस बंद करूया. किती सुंदर कलर आलाय बघा. टाइम लागत नाही ह्याला, झटपट ही रेसिपी होती गुलाबजामची.
तर पाहू शकता तुम्ही सर्व आपले गुलाबजाम छान मस्त गोल्डन कलर आलाय. तर आता आपल्याला हे पाकामध्ये टाकायचे, गरम पाकामध्येच टाकून द्यायचे आपल्याला. पाहू शकता आपला पाक पण झालेला आहे. आपल्याला एकदम कडक पाक नाही करायचा हे गुलाबजामला, असा नॉर्मलच पाक करायचा आहे. बघा छान झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला गुलाबजाम टाकून द्यायचे. तर गॅस आपण बंद करूया आता. तर आता आपण पाकामध्ये गुलाबजाम टाकून देऊया. गरम पाकातच टाकायचे, मी छान मस्त फुलतात असे फुगतात. पाहू शकता मैत्रिणींनो, कशी वाटली माझी रेसिपी गुलाबजामची मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.